महाराष्ट्रातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं यासाठी गेली साडेचार महिने संघर्ष करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना यश मिळाले असं दिसतं आहे. आज जी महत्त्वाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळे सोयरे या मुद्द्यांवर एकमत झालेलं दिसतंय आणि त्यानंतर आता लवकरच मराठा समाजाला आरक्षण दृष्टीपथात दिसतंय का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. आजची बैठक अत्यंत महत्त्वाची होती आणि ती फळाला आली असं म्हणायचं का? आणि ज्या आरक्षणासाठी गेली साडेचार महिने तुम्ही रात्रंदिवस संघर्ष करताय तो शेवटचा टप्पा आलेला आहे असं म्हणायचं का?
नाही, ते जे सगळे सोयरे शब्द घेतला त्यांना आपण व्याख्या दिली होती, ती व्याख्या त्यांनी घेतलीच नाही. फक्त सगळे सोयरे शब्द घेतला. ती व्याख्या जर पूर्ण झाली नाही, ती व्याख्या अशी आहे की परंपरेनुसार जे लग्न सोयरिके होत्यात, ज्या सोयरिकेच्या आधारावर सगळे सोयऱ्यांशी आपलं नातं होतं, त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. म्हणजे ज्याची नोंद मिळाली, ज्याच्या ज्या नागरिकाची नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं. पण सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या जिथं सोयरीक जुळते परंपरेनुसार ते रक्ताचे सगळे सोयरे यांना देण्यात यावं. ती व्याख्या त्याच्यात न घेतल्यामुळं त्या शब्दाचाही उपयोग होणार नाही. आणि हे आपण त्यांना मांजर सुंब्यातमध्ये म्हणजे एक महिन्यापूर्वीच दिलेलं आहे की तुम्ही असा त्याच्यात बदल करा म्हणून, आणि सर्व शब्द वापरायला सांगितलेला आपण त्यांना ते त्या ठिकाणी की परंपरेनुसार ज्या सोयरिकी लग्न सोयरिकी जुळतात त्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना ज्याची नोंद मिळाली त्याच्याच कुणबी नोंदीच्या आधारावर आधारानुसार त्याला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्याला लाभ देण्यात यावा, ही व्याख्या आहे.
पण जो मसुदा तुम्ही सांगितलाय त्या मसुद्यावर आज काम करून उद्या तो पूर्ण केला जाईल असंही त्यांच्याकडून सांगितलं गेलंय.
नाही, ह्या मसुद्याचा उपयोगच नाही ना. या मसुद्याचा सगळ्या सोयऱ्या मसुद्याचा उपयोग कधी होणार आहे? तुम्हाला एखादं घर बांधायचं आहे, त्याला तुम्हाला खाली बेसमेंट करावं लागणार आहे आधी. ते पक्का असलं ठीक, तुम्ही वर जमिनीवर भिताड घातलं, वारा आल्यावर पत्र्यासकट भिताड उडून जाणार आहे. त्या सगळ्या सोयऱ्याचा उपयोग नाही होत. बेस ज्या बेस कशाचा आहे अगोदर फाउंडेशनचा, म्हणजेच कुणबी नोंदी ज्यांच्या मिळाल्यात त्यांना जर प्रमाणपत्र दिले, त्यांच्या सगळ्या परिवारातील नातेवाईकांना जर त्याचा लाभ दिला तर तो आकडा मोठा होतो चोपन्न लाखाचा. तरच त्या सगळ्या सोयऱ्यांना त्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारावर त्याच्या सोयऱ्याला देता येते. इकडं नोंदीवाल्यालाच आणखीन प्रमाणपत्र दिले नाही, तर इकडं सगळ्या सोयऱ्यांच्या जी आरची तयारी करून उपयोग काय?
त्याबद्दल तुम्ही सूचना किंवा मागणी काय केली?
त्यांना सांगितलंय त्याची व्याख्येसह त्यात घ्या म्हणून, व्याख्या त्यांच्याकडे दिलेली. ते काय करतात बघा, प्रत्येक बैठकीला आपण लिहून दिलं की त्यातलं एक शब्द आणि ते एक आणत नाही, परत म्हणतात हो राव तो विसरला माफ करा, परत माघारी जातात, परत आम्हालाच म्हणणार ते आम्ही घेऊन गेलो राव सगळे सोयरा शब्द ते मान्यच नाही करीत. आता तुम्ही प्रत्येक वेळेस ते काटून छाटून आणणार, आम्ही इकडे सांगणार, तुम्ही तोच गोळ घालणार, ती परत तारीख पुढं घेऊन जाणार तुम्ही आणि म्हणणार आम्हीच रिस्पॉन्स नाही दिला आम्हीच. आणि तुम्हाला आम्ही दीड महिन्यापासून सांगतो, तुम्ही ज्या कुणबी नोंदी घेतल्या, नोंदी सापडल्या त्याला प्रमाणपत्र द्या, तुम्ही कम नाही दिली. मग आता दोन दिवसात द्या, दीड महिन्यात दिले तर आता हे दोन दिवसात द्या.
मग आत्ता वीस तारखेच्या आंदोलनाची दिशा आजच्या या क्षणाला काय असेल?
मुंबई, मुंबईच, दुसरी दिशा फिशाच नाही आता, मुंबईच. आम्हाला माहिती आहे ते करीत नाहीत, आम्ही मुंबईला गेल्याशिवाय राहत
आरक्षण द्या असं तुम्ही मागणी केली होती, तिथपर्यंत तरी मुद्दा आलाय का?
नाही. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, पत्र दिले नाहीत, त्यांच्या सगळ्या परिवारांना देऊ, नातेवाईकांना ते दिलं नाही. म्हणजे तो आकडा लक्षात येईना किती आहे, चोपन्न लाख अधिक किती, कोणाला ताळमेळ नाही. आता अधिक याला आणखीन एक जोडायचा आहे, म्हणजे सगळ्या सोयऱ्याचा, याचा तर आणखी थांग पत्ताच नाही कुंकडे म्हणून. मग त्यांनी फक्त आधी कडे केलं, आधी कडे केलं, पेरायच्या आधीच पाणी देऊन बसले, उलट केलं यांनी. इकडून सगळ्या सोयऱ्याचं आणलं, पण एकाच शब्द आणला, सगळे सगळे सर्व सगळे सोयरे त्यात घातले नाही, ते आणले. पण इकडं नोंदीच नाहीत ना, पेरलंच नाही ना, उगन कसं.
तर जर सगळे सोयरे आणि तुम्ही म्हणाला ती व्याख्या, त्या संदर्भातला अध्यादेश प्लस या चौपन्न लाख मिळालेल्या नोंदीनुसार प्रमाणपत्र दिली तर हे आंदोलन थांबू शकतं आणि तुमच्या अर्थानं हे आंदोलन यशस्वी होऊ शकतं का?
वीस तारखेला वाचून आणि विचार करून सांगू काय केलंय ते. चोपन्न लाखांना आणि त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वितरित केले वीसच्या आत, सगळे सोयऱ्यांची व्याख्या बदलली, तर ते मसुदा वाचूनच सांगून आधीच काय सांगा.
एकोणीस तारखेच्या कधीपर्यंत तुम्ही या सगळ्यांची वाट सरकारकडून पाहणार आहात?
एकोणीसच्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत वीसची सूर्य उगला की त्यांचा आपला विषय संपला.
बघा, सगळे सोयरे त्याची व्याख्या द्या, त्याचबरोबर जे चौपन्न लाख नोंदी मिळालेत त्या सगळ्यांना प्रमाणपत्र द्या, कारण ते बेसिक आहे आणि त्या बेसवर महाराष्ट्रातल्या सगळ्या त्याच्या नातेवाईकांना, रक्तातील नातेवाईकांना सगळ्यांना ती प्रमाणपत्र दिली जातील आणि तेव्हाच कुठं हे आंदोलन यशस्वी होईल असा दावा मनोज जरांगे पाटील यांचा आहे. एक गोष्ट आहे की एकोणीस तारखेच्या बारा रात्रीच्या बारा वाजेपर्यंतची वेळ दिली आहे, तोपर्यंत हे सगळं काम सरकारला करावं लागणार आहे आणि त्यानंतरच हे आंदोलन यशस्वी झालं की नाही हे कळू शकतं. मोहम्मद इरफानचा Madhav Savargave, Saam T V, Antarwali Sarati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.